रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्या बोटीवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत रायगड पोलिसांनी एकूण चौघांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून 33,000 लिटर डिझेल तसेच इतर वस्तू जप्त केल्या आहेत. गणेश काशीनाथ कोळी वय 40 वर्ष राहणार बोडणी, विनायक नारायण कोळी वय 45 वर्ष राहणार बोडणी, गजानन आत्माराम कोळी वय 45 राहणार बोडणी, मुकेश खबरदात निषाद राहणार उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. काही दिवसापासून समुद्रमार्गे डिझेलची तस्करी होत असल्याच्या तक्रारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाल्या होत्या. त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना दिले. त्यानुसार 7 जणांचे एक पथक तयार करून रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. काल रात्री या पथकाला मांडवा सागरी परिसरात समुद्रकिनारी एक बोट डिझेल घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार या परिसरात पोलिसांनी आपली गस्त ठेवली. संशयित बोट किनाऱ्यालगत येऊन थांबताच या पथकाने बोटीजवळ जाऊन झडती घेतली असता या झडतीत बोटीमध्ये चौघेजण दोषी आढळून आल्यानंतर त्यांना त्वरित अटक करण्यात आली आहे. पकडण्यात आलेल्या बोटीमधील 33,000 लिटर डिझेल असा एकूण 36,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जिल्ह्यात जेवढे जेटी आहेत त्या ठिकाणी तपास करण्यात येईल असे रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.